दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवड येथून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. चांदवड येथे एका तोतया तहसीलदाराने व्यापाऱ्याला गंडा घातलाय. अज्ञात तोतया तहसीलदाराने कृष्ण मंदिर येथील पुरोहित अरुण दीक्षित यांना मी तहसीलदार आहे अशी बतावणी करून मैत्रीपूर्ण संबंध ठेवत तोतया तहसीलदाराने मला काही कपडे व भांडीकुंडी घ्यायची आहे, तुम्ही माझ्यासोबत चला, माझी ओळख इथे अजून नाही असे सांगून पुरोहित अरुण दीक्षित यांना घेऊन चांदवडच्या सोमवारपेठ येथील कापड व्यापारी सुनील कोकणे यांच्या दुकानात गेले व त्या दुकानातून साधारणतः 30 हजारांचे कपडे तर दत्ता गांगुर्डे यांच्या दुकानातून 25 हजारांचे भांडे व रोख रक्कम स्वरूपात 10,000 रुपये असे एकूण 35 हजारांचा गंडा घातलाय. या दोन्ही व्यापाऱ्यांना तब्बल 65 हजारांचा गंडा या तोतया तहसीलदाराने घातलाय. याबाबत अधिक माहिती भांडे व्यापारी दत्ता गांगुर्डे व कापड व्यापारी सुनील कोकणे यांनी दिली आहे.
ही घडलेली घटना दिनांक 12 तारखेला दुपारी 1:30 वाजेच्या दरम्यान ते चांदवडचे प्रतिष्ठित गुरु अरुण दीक्षित आणि त्यांच्यासोबत असे 3 जण आणि एक तहसीलदार म्हणून ते इथं आमच्याकडे आले आणि मला त्यांनी अरुण गुरूंनी मला सांगितलं का हे तहसीलदार आहे, यांना जे लग्नाचं मटेरियल लागेल ते देऊन टाका. मी त्यांना त्या संदर्भात ते देऊन टाकलं त्यांना ते मटेरियल. आणि परत ते साड्या कपडे घेण्यासाठी माझ्यासमोर इथं सुनील गणपत कोकणे, सुनील कोकणे त्यांच्याकडे त्यांनी साड्या घेतल्या, तिथं पण 30,000चं मटेरियल घेतलं, माझ्याकडे 25,000चं मटेरियल घेतलं असं. आणि माझ्याकडे रोख स्वरूपात असे 10,000 तो माझ्याकडून घेऊन गेला आणि अशी माझी फसवणूक झाली. आणि मी सदर गुन्ह्याची नोंद केली आहे तो त्या तहसीलदार म्हणून त्यांच्या विरोधात. तर सदर गुन्ह्याची नोंद त्यांनी माझं हे करावं, न्याय द्यावं police स्टेशन.
सदर व्यक्ती कुठली कळलंय आपल्याला?
नाही, काहीच कळलं नाही. ते अनोळखी व्यक्ती होती ती.
मग अरुण दीक्षित जे आपले पुरोहित आहे त्यांच्याकडून काही त्यांचा पत्ता वगैरे काही असं?
नाही, काही नाही. ते पण बोलले की आम्हाला काही माहीत नाही असं.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार पुरोहित अरुण दीक्षित यांना देखील त्यांनी फसवलंय, त्यांच्याकडून काही उलाढाल वगैरे?
फसवलंय. पण मग आम्ही पण त्यांच्या विश्वासावर आम्ही त्यांना माल दिला ना. आज आमचे जुने संबंध त्यांचे का एक विश्वासदर्शक माणूस, एक वडीलधारा माणूस, आणि तो येऊन आम्हाला सांगतोय का असे असे तहसीलदार यांना तुम्ही मटेरियल देऊन टाका. आम्ही त्यांच्या विश्वासावर आम्ही ते मटेरियल आम्ही त्यांना दिलं.
धन्यवाद आपण दक्ष न्यूज संघ संवाद साधल्याबद्दल.
आता ते तोतया तहसीलदार होते, ते नंतर कळालं तोते आहे. गुरूंकडे गेले ते, तिथं चहा पाणी घेतला, सरबत घेतला. त्यांना म्हणे तुम्हाला कपडे घ्यायचे, बायांना साड्या घ्यायच्या, तुम्हाला कपडे घ्यायचे सगळ्यांना. गुरु इकडे घेऊन आले त्यांना दुकानात. आम्हाला म्हणे हे आता 1 तारखेपासून रुजू होत आहे तहसीलदार साहेब, कोणाला सांगू नका म्हणे हे, आणि तुम्ही त्यांना कपडे दाखवा म्हणे, आमच्या ओळखीचे आहे म्हणे, घरींचे संबंध आहे. आणि त्यांना या भाऊनी सगळे कपडे दाखवले, 1-1.5 तास बाजार केला. गुरुंना म्हणे मी घरी दाखवून आणतो. घरी दाखवले गेले, ते परत आलेच नाही, फरार झाले तिथून. नंतर कळालं का बा ते फ्रॉड व्यक्ती आहेत.
एकूण किती हजाराला तुम्हाला त्यांनी चुना लावून गेले?
30,000 रुपये फसवणूक झाली.
तुम्ही काय काय वस्तू दिल्या?
4 साड्या आणि 4 ड्रेस दिले.
हां, काही आपल्या अरुण दीक्षित यांना काही घेऊन दिलं का?
नाही, ते नवीन नाही नेलं, ते निघून गेले घेऊन.
मग आपण काही police स्टेशनला वगैरे काय कारवाई केली का?
मग police तक्रार केली ना काल, मग दिवसभर police स्टेशन होतं काल.
मग आपली तक्रार घेतली police स्टेशनला?
हो, घेतली घेतली घेतली.
मग आपलं काय मत आहे या तक्रार दिल्याविषयी?
नाही, आता मग ते आमची फसवणूक झालेली आहे, तपास करा police यंत्रणेने. आणि
तुमच्याकडून किती रुपयाची खरेदी केली?
30,000 रुपये.
30,000 रुपयाची.
हां, 4 साड्या आणि 4 ड्रेस.
काय काय वस्तू नेल्या? हो का, ठीक आहे. धन्यवाद आपण दक्ष न्यूज संघात साधल्याबद्दल.
हो.
या घटनेबद्दल चांदवड police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास चांदवडचे PI Kailas वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यावेळी तोतया तहसीलदाराला पकडण्यासाठी चांदवडचे PI Kailas वाघ यांनी भ्रमणध्वनी नंबर नागरिकांना देऊन तोतया तहसीलदार दिसल्यास संपर्क साधावा असे आवाहन केलंय. या घटनेमुळे संपूर्ण चांदवड शहरात चर्चेला उधाण आले असून सर्वत्र एकच खळबळ माजली आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.